प्राध्यापक डॉक्टर तरंगे सरांचे श्री कोचिंग क्लासेसचा जिल्ह्यासह महाराष्ट्रात डंका. निलंगा, लातूरसह महाराष्ट्रात विविध पुरस्काराने सन्मानित. निलंगा, जिल्हा लातूर येथील प्राध्यापक डॉक्टर तरंगे सरांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा विविध संस्थांमार्फत सन्मान करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे सरांच्या श्री कोचिंग क्लासेस निलंगा लातूरला महाराष्ट्र उद्योजक अवॉर्ड 2025द्वारे Outstanding Contribution to Online Education in Maharashtra या पुरस्काराने सुप्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते पुणे येथील कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. अजिंक्य DY Patil युनिव्हर्सिटीद्वारे कोचिंग क्लासेस एक्सलन्स अवॉर्ड 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच भारत न्यूज नेटवर्कद्वारे भारत सन्मान अवॉर्ड 2025ने गौरवण्यात आले. मागील 25 वर्षापासून प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे सरांनी श्री कोचिंग क्लासेस निलंगा लातूरच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन उच्च पदापर्यंत पोहोचवले आहे. कोविड 2020पासून त्यांनी ऑनलाईन एज्युकेशन क्षेत्रातही आपला वेगळा ठसा उमटवला आहे. आजही ऑनलाईन क्लासद्वारे संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये तिसरी ते 12वी तसेच MPSC, सरळ सेवा, तलाठी, पोलीस, आरोग्य भरती व TETचे 20,000पेक्षा जास्त विद्यार्थी सरांचे ॲपद्वारे ऑनलाईन शिक्षण घेत आहेत. प्रत्येक गावापर्यंत, वाडी, वस्ती, तांड्यापर्यंत सरांनी अगदी माफक दरात शिक्षण उपलब्ध करून दिले आहे. यासोबतच 100पेक्षा जास्त युवकांना सरांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये हा एकमेव उद्देश ठेवून सरांचे शैक्षणिक क्षेत्रात अहोरात्र कार्य सुरू आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.